काही ग्रह उच्चेचे असतात, काही नीचेचे असतात, त्याचा अर्थ काय?
एखादा ग्रह पर्टिक्युलर राशीत गेला की तो उच्च स्थानात उच्चीचा होतो, तोच ग्रह सहा राशीनंतर तो नीचेचा होतो.
ग्रहांची स्थितीनुसार काही असे योग पण पत्रिकेत बनतात का, ज्याच्याने आपण असं समजू शकतो की ती व्यक्ती खूप मोठी बनणार आहे?
मालव्य योग म्हणू शकतो आपण, जो ऐश्वर्या रायच्या पत्रिकेत आहे. विपरीत राजयोग आहे जो सचिन तेंडुलकरच्या पत्रिकेत आहे, किंवा मग गजकेसरी योग अमिताभ बच्चन, अक्षय कुमार या सगळ्यांचे ही एक फेमस पर्सनॅलिटीज आहेत.
की शनीची ढय्या काय आहे?
थोड्याफार प्रमाणात Sade Sati चेच परिणाम कळतात की नोकरी जाणं किंवा मग काहीतरी अतिप्रसंग येणं, अशा सगळ्या गोष्टी अचानक त्या ढय्यामध्ये आपण बघू शकतो.
बुध बलवान असेल तर I T, communication किंवा मार्केटिंगमध्ये एखादा माणूस यशस्वी होऊ शकतो. गुरु अशुभ असला की करिअरमध्ये योग्य मार्ग सापडत नाही.
पत्रिकेवरून फ्रीलान्सिंग किंवा स्वतःचा व्यवसाय काय करावा हे समजू शकतो.
शुक्र शुभ असेल तर क्रिएटिव्ह फील्डमध्ये यश मिळतच.
सरकारी नोकरी मिळण्याचा पण योग पत्रिकेमध्ये स्पष्ट दिसतो
की मिड लाईफ करिअर स्विचची वेळ पत्रिकेत आधीच लिहिलेली असते.
आणि पत्रिकेवरनं माझं पॅशन काय हे पण समजू शकतो.
सो रिया, तू आता म्हणालीस की काही ग्रह उच्चेचे असतात, काही नीचेचे असतात, सो त्याचा अर्थ काय एक्झॅक्टली?
तो हा खूप टेक्निकल प्रश्न आहे. एक आपण असं बघूया की एखादा ग्रह पर्टिक्युलर राशीत गेला की तो उच्च स्थानात उच्चीचा होतो आणि एका तोच ग्रह एक सहा राशीनंतर तो नीचेचा होतो. एक उदाहरण देते मी की मेष रास ही पहिली रास आहे ज्याच्यात सूर्य उच्चीचा असतो, पण तोच जर कन्या राशीत आला तर तो नीचेचा होतो. तर प्रत्येक स्थानाच्या सहाव्या राशीवरून त्या ग्रहात तो जिथे उच्चीचा असतो त्याच्यानंतर सहाव्या राशीत तो नीचेचा जातो. पण त्याचे फायदे असतात की जर तुझा उच्चीचा ग्रह चांगल्या घरात बसलाय, चांगल्या राशीत बसलाय तर तुला चांगले परिणाम देऊन जातं, अधिक तर चांगले परिणाम. आणि जर नीचेचा वाईट राशीत बसलाय पण वाईट ग्रह घरात बसलाय तर त्याचे थोडे निगेटिव्ह इफेक्ट्स असतात. आणि आता मी मगाचा तुझा जो प्रश्न होता जो आपला अर्धवट राहिला की प्रश्नपत्रिका काय आहे.
ओके.
काही काही लोकां खूप असे ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत की जे प्रश्नपत्रिकेवरच तुम्हाला उत्तरं देतात, की त्यांना बर्थ चार्टची काही गरज नसते. माझा अभ्यास मी बर्थ चार्ट आणि प्रश्नपत्रिका ह्या दोघांचाही समन्वय साधून मी उत्तर देते किंवा डिपेंड करतं काय आहे ते. पण समजा तू आज बारा वाजता मला दुपारी प्रश्न विचारलास की बाबा मला ना नवीन गाडी घ्यायची आहे, किंवा मग एखाद्या व्यक्तीची सर्जरी होणार असेल, किंवा एखादं व्यक्ती अ, डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की हे जगणार नाहीत, तर मग आपण नॉर्मली विचारतो अ, ॲस्ट्रॉलॉजर्सना की अ, काय हो हे जगतील का? किंवा बाबा माझं आज आम्ही रजिस्ट्रेशन करणार आहोत, हे आम्हाला घराचं फायदेशीर होईल का? तर हे प्रश्न आज जर तू बारा वाजता जर आज मला प्रश्न विचारला, एक तारीख आहे, एक ऑगस्टला मला प्रश्न विचारलास, तर मी सांगेन की मग आजची पत्रिका टाकणार आपण आणि तो जो चार्ट ओपन होईल. आणि खूपदा बघितलं गेलंय की तुझी अ, जी रास आहे, म्हणजे माझ्या अभ्यासात तरी असं आलंय की तुझ्या राशीबद्दल, अ, तुझ्याबद्दल जो प्रश्न आहे, जो ज्या घराबद्दल तू प्रश्न विचारलाय, त्या नोकरीबद्दल आहे किंवा घराबद्दल आहे किंवा एखाद्या व्यक्तीच्या अ, अ, व्यक्तीबद्दल, रोग अ, किंवा आजारी व्यक्तीबद्दल, तो चंद्र त्याच स्थानात पडतो. तर कधी-कधी असं म्हणतात की ह्या योग्य प्रश्नपत्रिका पडली आहे, म्हणजे ती एक इंटेन्सिव्ह मी खूपदा मार्क केलंय की चंद्र त्या प्रश्नाशी रिलेटेड स्थानातच पडतो, तर अ, तो पण तुम्हाला खूप फायदेशीर अ, पडतो.
हम्म. सो एखाद्याने फक्त आणि फक्त पत्रिकेवर न विचारता जर का तुला प्रश्न विचारला नॉर्मल, तरी पण तुला त्या वेळची प्रश्नपत्रिका टाकता येईल आणि तुला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे त्याला मार्गदर्शन करता येईल.
Hundred percent.
Okay.
Sir, या अ, ग्रहांची स्थितीनुसार काही असे योग पण पत्रिकेत बनतात का ज्याच्याने आपण असं समजू शकतो की ती व्यक्ती खूप मोठी बनणार आहे पुढल्या आयुष्यात?
हां, फेमस किंवा एक सक्सेस मिळणार आहे आपण असं म्हणू शकतो.
बरोबर.
डेफिनेटली काही असे योग आहेत, मालव्य योग म्हणू शकतो, विपरीत राजयोग आहे किंवा गजकेसरी योग आहे. अजूनही भरपूर अ, योग आहेत की जे रेअर असतात, अ, सगळ्यांच्याच पत्रिकेत नसतात आणि आधी पण म्हटल्याप्रमाणे तशा ऑपॉर्च्युनिटीज पण त्या व्यक्तीला मिळायला पाहिजेत एक एक सक्सेस गाठण्यासाठी. पण अ, तुमचं डेफिनेटली ते योग असतील तर तुमच्या पत्रिकेला एक वेगळा दर्जा मिळतो.
हं.
तुमचे जे अ, बाकीचे निगेटिव्हिटी थोडी कमी होते. आता मालव्य योग म्हणू शकतो आपण, जो अ, ऐश्वर्या रायच्या पत्रिकेत आहे. विपरीत राजयोग आहे जो सचिन तेंडुलकरच्या पत्रिकेत आहे, किंवा मग गजकेसरी योग अमिताभ बच्चन, अक्षय कुमार या सगळ्यांचे ही एक फेमस पर्सनॅलिटीज आहेत. सो त्यांच्या पत्रिकेत हे योग होते म्हणून लेट किंवा अ, वेळेत सगळं मिळत गेलं त्यांना.
हं.
त्यामुळे ते ते त्या त्या स्थानांचे जेव्हा योग आले तेव्हा त्यांना तो नक्कीच फायदा झाला.
जर का एखाद्याच्या नोकरीत किंवा इन जनरल करिअरमध्ये काही अपयश येत असेल किंवा प्रमोशन होत होत नसेल, तर मग आपण असं त्याच्या पत्रिकेकडे बघून बघू शकतो का की ते का होतंय?
हो, नक्कीच. कारण अ, जर अ, प्र-, प्रत्येक अ, स्थानाशी रिलेटेड वेगवेगळे ग्रह असतात, तर त्याच्या जर दशम स्थानात किंवा लग्नात जर अडथळे आहेत तर डेफिनेटली नोकरीशी रिलेटेड किंवा अ, त्याला प्रमोशन मिळत नाहीये. काही-काही वेळेला बॉस कारणीभूत असतात. अ, प्रत्येक वेळेला आपण चांगलं काम करतो पण बॉसच्या फेवरमध्ये नसतो. त्यामुळे जर त्याचा बॉस हा कधी-कधी सूर्य पण दाखवतो, की तू खूप मेहनती व्यक्ती आहेस, पण तुझा सूर्य बिघडल्यामुळे तुझा बॉस तुला नाही का कायम फेवरमध्ये असणार. मग तेव्हा मग तुम्ही काय करू शकता? नोकरी बदलू शकतो का? किंवा मग काही दुसरी स्ट्रॅटेजी यूज करू शकतो का? तेव्हा मग तसं आपण एक आधार पत्रिकेला बघून करू शकतो.
हां, एखादी व्यक्ती आहे पस्तीस-चाळीशीची आणि तिचं करिअर चांगलं चाललंय, पण तिला आता करिअर शिफ्ट करायचं आहे. तर ह्याच्यासाठी पण पत्रिका आपल्याला काही गाईड करू शकते.
हो, नक्कीच. कारण अ, तसे योग, मगाशी ज्या योगांबद्दल आपण बोलत होतो, एखाद्याचा योग महादशेप्रमाणे जर चाळीशी नंतर, पस्तीशी नंतर आहे, तर एखाद्याला इंटरेस्ट नंतर वाटू शकतो किंवा एक मार्केट अवेलेबिलिटी सुद्धा असू शकते. योग तर आहेतच, पण काही व- वर्षांपूर्वी सगळेच शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट नाही करायचे. पण आज अ, खूप लोकं एक पॅसिव्ह इन्कम म्हणून करतात आणि नंतर मग खरंच खूप चांगलं सक्सेसफुल झालंय, त्यामुळे ते खरंच शिफ्ट करतात, त्यांना ते सक- अ, फायदेशीर पण ठरतं ते.
हं.
त्यामुळे पत्रिकेवर डेफिनेटली कळू शकतं की तुला जर करिअर चेंज करायचंय किंवा मग अ, दुसरा काही साईड इन्कम सुरू करायचंय, तर ते नक्कीच पत्रिकेच्या योगांवरून.
सो दोन्ही गोष्टी कळू शकतात, की काय इन म्हणजे कोणत्या अ, फील्डमध्ये आपण सेकंड अ, किंवा करिअर शिफ्ट करू शकतो आणि ते कधी करायला पाहिजे.
हंड्रेड पर्सेंट कळू शकतात.
दोन्ही गोष्टी कळू शकतात.
हो हो.
ओके.
आता मंगळाच्या पत्रिकेला खूप जास्त म्हणजे एखाद्या मंगळाची पत्रिका असेल तर त्याला खूप असं अरे बाबा ह्याला मंगळ आहे किंवा ह्याच्या पत्रिकेत मंगळ आहे असं म्हणतात. तर मंगळ या ग्रहाला इतकं भीतीदायक का एस्टॅब्लिश केलं गेलंय?
मंगळ हा खूप अग्रेसिव्ह ग्रह आहे आणि अ, त्याच्यामुळे अ, पहिल्याच्या जमान्यात आपण म्हणायचो ना की अ, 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 खूप अग्रेसिव्ह व्यक्ती नको बाबा, तामसी, तामसी नाही म्हणणार, रागीट अ, व्यक्तींपासून आपण नॉर्मली सुद्धा खूप थोडे लांबच असतो.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे अ, पण मंगळाचे पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट्स पण आहेत की एक अग्रेशन देतं, एक एनर्जी देतं. आजच्या कलियुगात तुला जर कुठेतरी सस्टेन व्हायचं असेल कुठल्याही करिअरमध्ये किंवा कुठल्याही सेगमेंटमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, तुला एक एनर्जी पाहिजे आणि एक तो एक एक ड्रायव्हिंग फोर्स म्हणतात ना, ती मंगळाकडूनच येते. आणि आज जर तुमच्या पत्रिकेत मंगळ चांगल्या जागी बसलाय किंवा स्वतःच्या घरात, उच्चीच्या घरात जर बसलाय, तर तुम्हाला खूप चांगला फायदा देतो. एक डॉक्टर वगैरे जे असतात त्यांचा मंगळ अतिशय चांगला असेल, त्यामुळेच ते डॉक्टर बनतात, कारण रक्ताशी रिलेटेड त्यांचं एक प्रोफेशन आहे. त्यामुळे डॉक्टर्स लोक, इंजिनियर लोक, अगेन तांत्रिक करिअर जर तुम्हाला निवडायचं असेल तर मंगळ डेफिनेटली तुमचा चांगला लागणार आहे. त्यामुळे मंगळ असा चांगल्या घरात बसलेला असावा, उच्चीचा असेल तरीही काही हरकत नाही. आणि लग्नाशी जसं तू म्हणतोस की लग्न आपण लग्न मंगळ असलेल्या व्यक्तीशीच मंग मंगळ दुसऱ्या व्यक्तीचं लग्न व्हावं. तर ते का? कारण दोन्ही जर सेम एनर्जी मेंटेन करणारे व्यक्ती घरात असतील, तर अ, आपण काही रोज भांडत नाही. पण एक ड्रायव्हिंग फोर्स जसं मी म्हटलं, तर तो सेम एनर्जी मेंटेन करतो. कारण सर एक एक जर अ, चंद्रप्रधान व्यक्ती असेल, जी थोडी खूप हां, मुळमुळीत असू शकते आणि मग एक मंगळाची पत्रिका आहे, तर त्याला असंच होणार की "अरे यार, काय आहे यार, ही बाई काही करतच नाही."
मुळमुळीत आहे जरा.
किंवा त्या बाईला वाटू शकतं की "अरे हा काय नवरा आहे माझा, का असा म्हणजे माझ्यासारखं का नाही एनर्जेटिक?" तर तो तो एक फरक तिथे जाणवतो.
हं.
त्यामुळे आपण म्हणू की मंगळाच्या व्यक्तीने मंगळाशीच लग्न करावं.
आता लग्नाचा विषय आला म्हणून अ, Guru Bal, पत्रिकेत Guru Bal असणं म्हणजे काय? आणि त्याच्यामुळे पण लग्न कधी-कधी थोडी प्रिपोन केली जातात. तर त्याचं पण काही थोडंसं अ, हे
गुरु हा शुभ ग्रह मानला जातो. गुरु अ, अ, ग्रहामुळे मुलंही होतात.
हं, हं.
अ, नुसतं काय आपला शुक्र चांगला असतो म्हणून आपल्याला मुलं-बाळं होत नाहीत. गुरु अ, अ, Guru Bal असेल तर मुलं होतात, Guru Bal असेल तर लग्न होतं. त्यामुळे गुरुची प्लेसमेंट किंवा गुरुची दृष्टी त्या घरांवर, जशी मी बारा घरं सांगितली, त्या लग्ना घरावर किंवा मग अ, मुलं-बाळांच्या घरावर जर ती नजर चांगली असेल तर डेफिनेटली त्याचा फायदा होऊ शकतो.
हं.
तर पत्रिका बघून पण हे कळतं का की अ, ह्याचं लग्न तर लिहिलंय पण ह्याचा डिव्होर्स पण होणारच?
हो.
हो.
द्विस्वभाव राशी असतात सप्तम स्थानात किंवा मग अ, अ, अचानक घडवणाऱ्या गोष्टी अ, ज्या आयुष्यात असतात, नेपच्यून आहे, हर्षल आहे, असे ग्रह असतात किंवा मग काही लोकांच्या पत्रिकेत वैधव्य योग लिहिलेले असतात. म्हणजे पत्रिका बघून कळतं की नवऱ्यालाही जास्त सपोर्टिव्ह पत्रिका नाहीये. जी ही व्यक्ती ज्याच्याशी लग्न करेल किंवा मुलगी सुद्धा असू शकते, एक मुलगा सुद्धा असू शकतो की अ, त्याची बायको पण हे नव वैधव्य योग हा खूप जास्त आपण बघतो. एखाद्या व्यक्ती माणसाची बायको जाणार आहे का हे आपण पटकन बघितलं जात नाही. पण ते पुढचं आहे. पण तू जसं म्हणाला डायव्हर्सचं तर डेफिनेटली कळतं. प्लस वैधव्य योग म्हटलं तसंही कळू शकतो. त्यामुळे पत्रिका आपण अ, बघतो नॉर्मली.
आता आता अ, वैधव्य योग समजा एखाद्या बाईला आहे किंवा बाईच्या पत्रिकेत आहे, तर तो प्रत्येक म्हणजे कितीही नवरे झाले तरी सगळ्या नवऱ्यांवर ते ॲप्लिकेबल होतं की पहिल्या नवऱ्यावरच होतं? कारण की असं पण आपण बघितलंय की पहिला कोंबडीशी लग्न केलं किंवा काय असं, तर ते पण ह्या योग टाळण्यासाठीच असतं का?
हो, हो. हो, ते टाळण्यासाठीच असतं. पण शक्यतो मी जे बघते पत्रिकेकडे, की ते जे योग आहेत, ते तसेच राहणार आहेत. काही लोकं ते मानत नाहीत, लग्न करतात. पहिलं लग्न, दुसरं लग्न. पण एक ठराविक कालानंतर त्यांची जी सिच्युएशन असते ना, ती घटस्फोटाकडेच जाते किंवा मग म्हणजे वैधव्य योग म्हणजे काय फक्त घट म्हणजे व्यक्ती मरण पावणं असं नाही. डायव्होर्स पण एक एक सेपरेशनच दाखवतं ना.
हं, हं.
त्यामुळे व एक लग्न कर, दोन लग्न कर, माझ्या अनुभवानी ते एंड तसाच निगेटिव्हच झालेला आहे.
पण मग तशा व्यक्तीने लग्नच नाही करायला पाहिजे.
हो.
की त्याला काही रेमेडी असते?
रेमेडी असतात, पण तेच आहे ना, तुझं तिथे आज जर स्थान बिघडलेलं आहे, नवऱ्याशी रिलेटेड, बायकोशी रिलेटेड, ते ठराविक कालासाठीच चांगलं होईल, कारण तुझे ग्रह फिरतायत.
हं.
चांगलं नाहीच होणार असं नाही. मे बी तुला कोणतरी पार्टनर मिळेल, तू लग्न पण करशील, तुम्ही आठ दहा वर्ष राहाल सुद्धा. पण मग नंतर परत तो जेव्हा फेरा पूर्ण होईल, परत ते त्या ग्रहावरून ते क्रमण होईल, ते परत तेच प्रॉब्लेम क्रिएट करणार आहे.
हं.
त्यामुळे मी सजेस्ट करीन शक्यतो अव्हॉइड करा.
ओके. ओके.
कारण त्याचं मग मानसिक आघात जास्त अ, त्रासदायक असतो. एक वेळ लग्न न झालेली व्यक्ती आणि डायव्होर्स घेतलेली व्यक्ती ह्याच्यात दोन अ, म्हणजे ऑब्व्हियसली मानण्यावर आहे, की अरे माझं तर लग्नच नाही झालं, तुझं एकदा होऊन तुझा डायव्होर्स तरी झाला. पण अ, तो पण एक मानसिक अ, धक्का आहेच ना त्या व्यक्तीच्या आयुष्यात, की अरे एवढं सगळं आम्ही एवढं छान मॅरेज केलं आणि हल्ली तर केवढं प्रोलॉंग लग्नाच्या क्रिया वगैरे असतात.
हं, हं, हं. हं. हं.
ते सगळं करून आम्हाला परत अपयश पदरी आलं, तर ते कोणालाही नकोच असतं.
हं.
त्यामुळे
तर माझी सासूरवाडी नाशिक आहे. तर नाशिकची लोकं असं मानतात, की सिंहस्थ जेव्हा येतो, ओके, तेव्हा लग्न नाही करायचं.
हं.
तर त्याचं काय स्पेसिफिक काय तुला माहिती आहे त्याच्याबद्दल?
ते ते सिंहाच्या राशीत गुरु येतो असं आहे. त्यामुळे ते ते थोडंसं तीव्र अ, ते जे ह योग ते आता जे गुरुजी वगैरे असतात त्यांना ते योग वगैरे जास्त डिटेलमध्ये तुमची पत्रिका बघून सांगू शकतात.
हं. हं.
त्यामुळे तर त्या त्या वेळेला लग्नाचे योग नसतील म्हणून सुद्धा आपण लग्न अ, योग बघून करतो, की आज अ, एक तारखेला दहा वाजताचा मुहूर्त मुहूर्त योगपेक्षा मुहूर्त बघून, तर तेव्हा लग्नाचे मुहूर्त नसतील म्हणून ते लग्न करू नये असं ते लोकांचं म्हणणं असू शकतं.
हं. बरोबर. बरतो, बरोबर. म्हणतात. ओके.
सो आता अ, ग्रहमान बरोबर नाही, त्यामुळे आपण त्याला रेक्टिफाय करायला, करेक्ट करायला आपण अंगठी घालतो किंवा आपण हातात स्टोन्स वगैरे घालतो. सो ह्याच्या मागे एक्झॅक्ट सायन्स काय आहे आणि ते कितपत काम करतं?
काम तर डेफिनेटली करतं. कारण तुझ्या पत्रिकेत जी वीक घरं आहेत किंवा वीक ग्रह आहेत, त्याला सपोर्ट करण्यासाठी आपण अ, खडे वगैरे घालतो किंवा अ, व आता समजा काही लोकं Sade Sati त नीलम घालतात किंवा काही लोकं आयुष्यभर चंद्राचा मोती घालतात. तर ते कायम ते स्थान किंवा ते घर बिघडलेलं आहे, तो ग्रह अ, नाही इतका पॉझिटिव्हली सपोर्ट करत आहे. त्याचं ते निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी आपण त्याला एका ठराविक वेटमध्ये अ, हातात किंवा गळ्यात घालतो. ज्याचा आपल्या त्वचेशी डायरेक्ट संबंध येतो, त्या पद्धतीने तो परिधान करायचा असतो. तुमच्या व वजनाप्रमाणे काही लोकं ते कॅरेट सांगतात, काही लोकं तुमच्या जे पत्रिकेतले अंश असतात, तुझ्या त्या ग्रहाचे अंश असतात, त्याप्रमाणे तुम्हाला एखादा कॅ स्टोन सांगतात. त्यामुळे ते जे जेमॉलॉजिस्ट असतात त्यांच्याकडे तुम्ही जाऊन पत्रिका दाखवून तुम्ही डेफिनेटली योग्य तो ग्रह परिधान करू शकता, खडा.
सो आपण असं म्हणूया का, की आता समजा एखाद्याच्या पत्रिकेत खूप स्ट्राँग मंगळ आहे, तर तो खूप जास्ती अग्रेसिव्ह असणार, तर त्यात थोडा काम डाउन करायला म्हणून मोती घालायला सांगतील किंवा असं काही असतं? म्हणजे चंद्राचा खडा की that that will balance the okay.
हो, हो, हो. असू शकतं. होय, होय, होय. थोडं strong हां. हो, हो, हो. डेफिनेटली. तेच म्हणूनच ते अभ्यास तुम कसा आहे, काय आहे त्याच्याप्रमाणे ते सजेस्ट करतात. आणि त्याचं जे वजन सांगितलं कॅरेट जे असतं, ते पण त्याच्यावर पण खूप फरक पडतो. कारण काही लोकं छोटा मोती वापरतात, काही लोकं एवढा मोठा मोती गळ्यातच घालतात किंवा मग काही कुठलेही खडे म्हणजे त्याचं जे एक साईज असते त्याच्यात खूप फरक पडतो.
हं. हं, हं.
सो Sade Sati बद्दल खूप बोललं जातं. शनीची Sade Sati, शनी माझ्यावर हावी आहे. सो Sade Sati प्रमाणेच शनीची ढय्या नावाचं मी अ, बऱ्याचदा ऐकतो. तर ही शनीची ढय्या काय आहे आणि तेव्हा आपण काय खबरदारी घेतली पाहिजे?
सो ढय्या इज अडीच वर्ष. ठीक आहे. Sade Sati आपण म्हणतो की साडेसात वर्ष आहे, ईझी टू अंडरस्टँड. पण ढय्यामध्ये काय आहे, अडीच वर्ष ती आहे. आता आपण म्हणतो अरे यार माझी तर Sade Sati पण सुरू नाही तरी त्रास तर काही कमी होतच नाहीये किंवा ते काय अचानक असं प्रॉब्लेम झालाय काही कळत नाही. सो त्या ढय्येमुळे सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ते थोड्याफार प्रमाणात Sade Sati चेच परिणाम कळतात की नोकरी जाणं किंवा मग काहीतरी अतिप्रसंग येणं, अशा सगळ्या गोष्टी अचानक त्या ढय्यामध्ये आपण बघू शकतो.
सो हे ढय्या आणि Sade Sati वेगवेगळे आहेत की साडेसातींनाच तीन ह्याच्यात डिव्हाईड करून ढय्या तीन ढय्या असं आपण त्याला पकडतो?
नाही. सो हा टेक्निकल प्रश्न आहे परत.
ओके.
ज्या राशीत शनी असतो त्याच्यापासून चौथी आणि आठवी राशीला ढय्या सुरू असते.
हं. ओके.
त्यामुळे तुझा ज्या राशीपासून चौथी रास काउंट कर ती आणि आठवी रास तिथे ढय्या सुरू असते.
अच्छा. ओके.
कारण परत अडीच वर्षांनी तो पुढच्या राशीत गेला की मग परत त्याच्यापासून त्या राशीपासून चौथा आणि आठवं परत मग अशी पुढे पुढे ती जात जाते.
सरकत जातं. आता एवढं आपण पत्रिकेबद्दल बोललो. सो पत्रिकेच्या पलीकडे सुद्धा काही अशा गोष्टी आहेत का जे करून आपण आपलं जीवन थोडंसं सुखकर करू शकतो?
हो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण रेमेडीज तर सगळेच जण करत असतात. पण एक चांगली कर्म जे आपण म्हणतो ना की हा जन्म त्याच्यानंतर हा सोल पुढे ट्रान्सफर होतो. हा सोल आधीच्या सोलचं सगळं आधीच्या जन्माचं घेऊन आलेला आहे आणि आत्ताच्या जन्माचा पुढे जाणार आहे. ह्या जन्मात तू काय करू शकतोस? ह्या जन्मात समजा काही खूपच डिफिकल्टीज आहेत आयुष्यात, खूप सारी लोकं आपण बघतो आयदर व्याधी आहेत किंवा घरा अन्न खाण्याचा प्रश्न आहे. ती परिस्थिती येऊ नये पुढच्या जन्मात तरी, त्याच्यासाठी चांगली कर्म, आपल्या जवळच्या लोकांना दुखवू नये. कारण आपल्याला ती जवळची लोकं का दिलेली आहेत? कारण त्यांचं आणि आपले ऋणानुबंध गेल्या जन्मीपासूनची लागलेली आहेत, म्हणून ती आज आपल्याला जवळची आहेत, ज्यांच्याशी आपल्याला रोज उठक बैठक होणार आहे.
हं. बरोबर.
कारण तुमचं एवढं लेनदेन आहे, रोज केल्याशिवाय ते संपणारच नाहीये, नाही तर परत पुढच्या जन्मात यायचंच आहे. म्हणून आपण आपल्या शक्यतो जवळच्या लोकांना दुखवू नये, आपण म्हणतो तसं दुखवू नका, चांगली कार काम कामं करा.
हं.
खरंच खरंच गरजू लोक जी आहेत त्यांना मदत करणं किंवा एक चांगलं कर्म, वाचा, चांगलं बोला. आपल्यापेक्षा जो खालचा समाज आहे त्यां त्यांना अ, वाईट वाटेल असं काही बोलू नका. कारण कधी-कधी आपल्याकडे पैसे मागायला वगैरे रस्त्यावर लोकं येतात आणि चल-चल नाही देणार, पुढे जा, पुढे जा. ठीक आहे, तुम्हाला नाही द्यायचं, हात जोडा, एक रुपया द्या. एक रुपयाने आपण काही गरीब होणार नाही, नाही पैसेवाले होणार आहोत. ती छोटी-छोटी जी कर्म आहेत ती ह्या लाईफमध्ये जमा होतील आणि ती पुढच्या लाईफमध्ये तुम्हाला डेफिनेटली चांगलं एक अ, हे अ, फळ देतील. कारण अ, आपलं काही पत्रिकेतली स्थानं अशी पण असतात की जी गेल्या जन्मीचं तू ह्या जन्मात घेऊन आलेली आहेस, पॉझिटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात, ते पण दाखवतात. त्यामुळे अ, ते त्याच्यावरून पण कळतं किंवा गेल्या जन्मीचं काहीतरी वाईट कृत्य आहे म्हणून हे ह्या जन्मीत अशी गडबड झालेली आहे. त्यामुळे डेफिनेटली सगळ्यांनी चांगलं सत्कर्म करा.
करत राहायला पाहिजे.
हंड्रेड पर्सेंट.
आता आपण ना जरा येस नो टाईप क्वेश्चन्स घेऊया, अ, ज्यात तुला एलॅबोरेट काही उत्तर द्यायचं नाहीये.
ओके.
येस, नो किंवा चूक बरोबर, बस एवढंच.
पक्का.
ठीक आहे. ओके. प्रश्न नंबर वन, बुध बलवान असेल तर I T, communication किंवा मार्केटिंगमध्ये एखादा माणूस यशस्वी होऊ शकतो.
हो.
ओके.
शनीची दशा असली की करिअरमध्ये अडथळे येऊ शकतात.
नाही.
गुरु अशुभ असला की करिअरमध्ये योग्य मार्ग सापडत नाही.
कधीतरी.
पत्रिकेवरून फ्रीलान्सिंग किंवा स्वतःचा व्यवसाय काय करावा हे समजू शकतो.
होय.
शुक्र शुभ असेल तर क्रिएटिव्ह फील्डमध्ये यश मिळतच.
नक्कीच.
सरकारी नोकरी मिळण्याचा पण योग पत्रिकेमध्ये स्पष्ट दिसतो
हंड्रेड पर्सेंट.
की मिड लाईफ करिअर स्विचची वेळ पत्रिकेत आधीच लिहिलेली असते.
हो.
आणि पत्रिकेवरनं माझं पॅशन काय हे पण समजू शकतो.
नक्की.
खूप मेहनत करून पण प्रमोशन मिळत नाही आणि त्याला ग्रह कारणीभूत असू शकतात.
होय.
Thank you Riya, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं, खूप मजा आली. पत्रिकाबद्दल खूप आम्हाला गोष्टी कळल्या, खूप माहिती मिळाली आणि आम्हाला हे पण कळलं की कोणत्या गोष्टींसाठी आम्ही ॲस्ट्रॉलॉजरला अप्रोच करायला पाहिजे किंवा आम्हाला कोणत्या गोष्टींबद्दल माहिती मिळू शकते पत्रिकेमधनं.
हो, राईट.
नक्की.
Thank you very much. आणि तुम्हालाही ह्या एपिसोड खूप आवडला असेल, ही चर्चा खूप आवडली असेल ही मला खात्री आहे. तुमचे अनेक प्रश्नही असतील ते प्लीज कमेंट्समध्ये आम्हाला कळवा, आम्ही त्याचे उत्तरं घेऊन रियाकडनं तुम्हाला उत्तरं द्यायचे प्रयत्न करू. अजून एक पॉडकास्ट घेऊन येऊ आणि आमचे व्हिडिओज असेच बघत राहा, असंच प्रेम आम्हाला देत राहा. फक्त सबस्क्राईब कर न करता जाऊ नका. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि या व्हिडिओला तुमच्या भरपूर मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, सो that आम्ही जास्तीत जास्त माहिती त्यांच्याबद्दल बरोबर पण पोहोचू शकू. Thank you very much. बघत राहा rikam chatts.